पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कौटुंबिक वादातून वेगळ्या राहणाऱ्या पत्नीची मनधरणी करायला बुलढाण्यावरून आलेल्या पतीने पत्नीची हत्या केल्याची घटना नवी मुंबईतल्या करावे गावात घडली. मागील काही दिवसांपासून तो पत्नीला गावाकडे सोबत चालण्याचा हट्ट करत होता. मात्र काही केल्या त्यांच्यातील वाद मिटत नसल्याने त्याने चाकूने वार केले. ही घटना रविवारी संध्याकाळच्या सुमारास घडली. यात पत्नीचा मृत्यू झाला असून या प्रकरणी पतीला अटक करण्यात आली. ज्योती काकडे वय 35 ही महिला त्या ठिकाणी मागील काही महिन्यांपासून दोन मुलांसह राहायला होती. पती राजू काकडे वय 45 याच्यासोबत जमत नसल्याने त्या ठिकाणी ती पतीपासून वेगळी मुलांसह राहत होती. पती, पत्नी व मुले पुण्याला राहायला होते. मात्र त्या ठिकाणी दोघांमध्ये सुरू असलेल्या वादातून पत्नी करावे येथे राहायला आली. पती राजू हा बुलढाणा येथील देवळगाव या मूळ गावी निघून गेला. 10 दिवसांपूर्वी तो पत्नीची मनधरणी करण्यासाठी करावेत आला. रविवारी पुन्हा दोघांमध्ये भांडण झाले. यावेळी राजूने स्वयंपाकघरातील चाकूने पत्नी ज्योती हिच्या संपूर्ण शरीरावर वार केले. तिला शेजाऱ्यांनी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणी राजू काकडेवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
काल दिनांक 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास म्हणजे ज्योती काकडे म्हणून आहे, त्यांचे पती राजू काकडे यांनी त्यांच्या घरी राहते घरात त्यांच्यावर कौटुंबिक वादातून त्यांच्यावर छातीवर, पोटावर आणि शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी वार करून स्टॅब इंजुरी करून त्यांना गंभीर जखमी केलं. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना परदेशी हॉस्पिटलला घेऊन गेले, परंतु दाखल करण्यापूर्वीच डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलेला आहे. या प्रकरणी NRI police स्टेशनला गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यात आरोपी राजू काकडे याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची कस्टडी ही 4 ऑक्टोबर पर्यंत त्याला कस्टडी दिली आहे. सदर गुन्ह्याचा आता तपास चालू आहे. आरोपी हा मयतीचा नवरा आहे. त्यांच्यात कौटुंबिक वाद आहे. ते पूर्वी पुण्याला राहत होते. 2 वर्षापूर्वी मयत इकडे आलेली आहे आणि 10-15 दिवसापूर्वीच हा मयत बरोबर राहण्यासाठी आलेला आहे आणि कौटुंबिक वादाची त्याला पार्श्वभूमी आहे. तपासात तसं काही रिव्हील झालेलं नाही.